करू दिवाळी साजरी यंदा गोरगरिबांना मिठाई वाटून, हाच संदेश देतो तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छांमधून. नको फटाक्यांचा कचरा, नको कर्णकर्कश आवाज, अंगी पाळावा मंत्र स्वच्छतेचा, राखा शुद्ध पर्यावरण. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या सर्व मित्र परिवाराला तसेच सहमित्र कॉन्ट्रॅक्टर परिवाराला आणि गव्हर्नमेंट अधिकारी व कर्मचारी यांना तसेच तमाम नागरिकांना व श्री असोसिएटच्या सर्व अधिकारी अभियंता स्टाफला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मंगेश शेठ येंधे, proprietor and director, Shri associates, Junnar, taluka Junnar, जिल्हा पुणे.